नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला ना कोकणातील मातीचं घर दाखवते, कौलारू आणि मातीचं घर. हे बघा समोरच आहे. हे बघा इकडे हे भाऊ बाहेरची लाईट लावा जा.
थांबा, मला दाखवू नका.
हे बघा इकडे मातीचं घर आहे, बंद ठेवा जरा लाईट. बघा इकडे मातीचं घर आहे आणि कौलारू मातीचं, कोकणातील मातीचं कौलारू घर दाखवते करून इकडे. हे बघा या घरात ना लेडीज नाही, दोन जेंट्सच आहेत. ते बाबा असतात, आता त्यांचा मुलगा गणपती असल्यामुळे आले. हे बघा इकडे हे ना आम्ही याला पडवी बोलतो, दाखव हे पडवी. हा पहिला जो असतो ना एंट्री केल्यावर त्याला आम्ही पडवी बोलतो. ही ओटी बोलतो, वरती असते म्हणून ओटी. पूर्वीची लोकांना शेतातून आले ना की काहीतरी असं हे बघा टांगून ठेवायचे लटकवून, त्याला काय आम्ही खुंटी बोलतो, खुंटी. आणि हा साना आहे, साना म्हणजे दिवा वगैरे ठेवायचे असे पहिले लावून, लाईट नसायच्या नंतर. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. याला आम्ही साना बोलतो. आणि ही खुंटी, खुंटी.
आणि ओटीचं काय सांगणार तुम्ही?
ही ओटीच, आपण ओटी बोलतो.
पण ओटीचं एक पारंपरिक.
हे बघा विळे कोयत्या वगैरे हे ठेवण्यासाठी हे बघा लोखंडी हत्यार.
लाकडी बांबूचा.
हा बांबूचा वापर करून हे बघा मध्ये कसं हे करून केलेलं आहे.
टिकावापासून टाका.
या घरात ना दोनच माणसं राहतात, म्हणजे जेंट्स एक बाबा आहेत ते, आणि आता त्यांचा मुलगा गणपतीला आलाय म्हणून. पण स्वच्छता बघा किती आहे. त्याच्यानंतर इकडे पण हे बघा, हे चारही साईडला साने आहेत, तिकडे एक आहे. हा बघा ह्या खुंट्या आहेत, खुंटी खुंटी. तुम्ही काय बोलता ते
आले आले बोले.
हे काय नाव झाली?
ते हे बघा इकडे ना हा असा एक्स्ट्रा रूम आहे. हे बघा इकडे, हा नाही वरती खोली आहे एक्स्ट्रा.
पडवी. काय बोलतात
हा इकडे सामान वगैरे बघा स्टोरेज कसं ठेवलंय बघा. तुम्हाला एकही गोष्ट दिसणार नाहीये बघा, कसे वाशे वगैरे तरी चकाचक ठेवलेले आहे हे बघा इकडे. त्याच्यानंतर
इकडे किचन घर आहे.
हा ना आमचं, हा त्यांचा स्वयंपाक घर आहे. हे बघा कसं व्यवस्थित ठेवलेलं आहे बघा. इकडे ह्या दोन चुली आहेत, हे बघा व्यवस्थित आहे बघा दोघं.
आले चल.
हे बघा हे ना व्हाईन आहे, व्हाईन. तुम्ही काय बोलता ना ते आम्हाला तुम्हाला कमेंट्स मध्ये सांगा. ह्याच्यात ना दळण दळायचे पहिले सगळे, म्हणजे हा मसाला पण वाटायचे, मसाला आता कोण वाटत नाही मिक्सरवर.
मसाला देखील वाटतो.
पाटा व्हायनाच्या नंतर पाटा आला, पाटा गेला, आता मिक्सर आलाय. <laughs> ते हे व्हायन आहे, तुमच्याकडे काय बोलतात ते सांगा.
या इकडे
आणि इकडे बघा भांडी बिंडी कशी चकाचक आहे. हे बघा चुलीवरची असली तरी भांडी बघा कशी चकाचक आहे.
पत्रकार
हे बघा इकडे हे भांडी ठेवायला पण लाकडाची भांडी आहे, लाकडाची. आणि हे बघा इकडे एक पण गोष्ट नाहीये. इकडे छोटीशी एक खिडकी आहे.
पूर्वीच्या काळची खिडकी बघा कशी.
हे बघ, पहिल्या खिडक्या कशा असायच्या. आणि हे कट्टे असं काय काय वरती ठेवायला बघा, इकडे ठेवायचे सामान हे बघा.
भिंतीच्या ह्याच्या.
हा ही पहिली आहे बघा शेणाने सारवलेली सुप कसे.
काहीतरी आहे नाही. हे बघा शेणान सारवलेलं सूप, लेडीज नसून पण. इकडे हे बघा चूल आहे. इकडे पण डबे, ते बघा काळं कसं झालंय. आणि इकडे ना असा पहिले मच्छी अशी ठेवायची बांधून, मुंग्या जातात ना म्हणून हे बघा असं टांगून ठेवायची.
आकड्याला.
हा, आकड्याला बघा. हे बाबा आता एकटेच आहेत ना, त्याच्यामुळे एकट्यासाठी.
इकडे बघ, इकडे बघ, देवघर आहे यांचं ते.
हे बघा पहिले देवघर बघा कशी असायची.
आणि हा बघ लाकड्याचा कसा आयडिया कर.
हा ना बघा दिवा ठेवण्यासाठी हे बघा लाकडाचा कसा केलेला आहे, म्हणजे खुर्ची टाईप आहे बघा कसं मस्त ना. तेल लागलं तरी त्या लाकडाला लागणार, दिवा ठेवण्यासाठी टांगून केलंय मस्त पैकी.
तार आहे ना तार.
बघा. हा हे बघा ही तार अशी त्याने टांगून, हे बघा इथे खिळा टोकून टांगलाय. हे देवघर आहे हे बघा कसं मस्त पैकी.
देव नाही ना तिकडे हे करून.
अजून हा बस.
बस हा खांब आहे मातेचा.
चिऱ्याचा खांब आहे हा, चिऱ्याचा खांब आहे. आणि काय हे भालं भालं हा तिकडे काळोखातून दिसणार नाही. आणि हे बघा कौलं कसे आहेत व्यवस्थित जजमेंटने बसवलेलं बघा, एक पण गोष्ट. हा व्हिडिओ आजचा ना कोकणातील मातीच्या घराचा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्याकडे अजून आहेत का अशी मातीची घरं? कोकणातून बघत असाल ना तर तुमच्याकडे अशी मातीची घरं आहेत का ते पण सांगा. आणि आजचा कोकणातील मातीचं कौलारू घर कसा, तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.